विशालच्या रकमेच्या तीन छेद चार रक्कम तुषारकडे आहे. अनिकेतच्या रकमेच्या एक छेद दोन रक्कम विशालकडे व चोवीसने अधिक रक्कम सूरजकडे आहे. रवीकडील रक्कम तुषारच्या रकमेच्या तिप्पट तर अक्षयकडील रकमेपेक्षा बाराने जास्त आहे. अनिकेतकडे रुपये पन्नासला रुपये दोन कमी आहेत, तर सर्वांकडे मिळून किती रक्कम आहे? पर्याय एक तीनशे अठ्ठावन्न, पर्याय दोन दोनशे अडोतीस, पर्याय तीन दोनशे अठ्ठावन्न, पर्याय चार दोनशे छप्पन्न. सर्वप्रथम आपण उदाहरणात आलेल्या सर्व मुलांची नावे लिहून घेऊ. विशाल, तुषार, अनिकेत, सूरज, रवी आणि अक्षय. अनिकेतकडे रुपये पन्नासपेक्षा दोनने कमी म्हणजे एकूण अठ्ठेचाळीस रुपये आहेत. अनिकेतकडील रक्कम आहे अठ्ठेचाळीस रुपये. अनिकेतच्या रकमेच्या एक छेद दोन रक्कम विशालकडे आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस भागिले दोन बरोबर चोवीस रुपये हे विशालकडे आहेत. विशालकडील रक्कम आहे रुपये चोवीस. अनिकेतच्या रकमेपेक्षा चोवीसने अधिक रक्कम सूरजकडे आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस अधिक चोवीस बरोबर बहात्तर रुपये हे सूरजकडे आहेत. विशालच्या रकमेच्या तीन छेद चार रक्कम तुषारकडे आहे, म्हणजे चोवीस गुणिले तीन छेद चार हे सोडवल्यावर तुषारकडील रक्कम येते रुपये अठरा. तुषारकडील रक्कम आहे अठरा रुपये. रवीकडील रक्कम तुषारच्या रकमेच्या तिप्पट आहे, त्यामुळे अठरा गुणिले तीन बरोबर चोपन्न रुपये ही रवीकडील रक्कम आहे. पण रवीकडील रक्कम ही अक्षयकडील रकमेपेक्षा बाराने जास्त आहे, म्हणजे अक्षयकडील रक्कम चोपन्न वजा बारा बरोबर बेचाळीस रुपये, कारण अक्षयकडे बारा रुपये कमी आहेत. आता या सर्वांच्या कडील रकमांची आपण बेरीज करूयात. चोवीस अधिक तुषारकडील रक्कम अठरा, अनिकेतकडील रक्कम अठ्ठेचाळीस, सूरजकडील रक्कम बहात्तर, रवीकडील रक्कम चोपन्न, अक्षयकडील रक्कम बेचाळीस. या सर्व रकमांची बेरीज येते दोनशे अठ्ठावन्न रुपये. आपले उत्तर आहे पर्याय.